मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती करीत आहे की येणाऱ्या सव्वीस जून रोजी सर्वांनी माझ्या अनुक्रमांक सहा या समोर अशोक मुरलीधर भांडगे या नावासमोर एक क्रमांक टाकून प्रचंड बहुमताने विजयी करावं अगदी वीस वर्ष समाज कार्य करीत असताना माझा शैक्षणिक अनुभव करत असताना चरणी रोड असो परेल विभाग असो साऊथ विभाग असो नॉर्थ विभाग असो पश्चिम विभाग असो अगदी प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत प्रत्येक समस्या घेऊन जात असतो प्रत्येक शिक्षण विभागामध्ये प्रत्येक विभागातील शिक्षक प्रत्येक प्रशिक्षणामध्ये ओळखीचं झालेलं असून प्रत्येकाकडे समस्या असलेल्या पूर्ण करण्यासाठी सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्न करण्यात आलेला आहोत आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मला संधी दिल्यास मी त्या पूर्ण करेन मुंबई शिक्षक मतदारसंघात शिक्षकांचे सतत प्रश्न मार्गी लावणारे अशोक भंडगे निवडून येणार शिक्षक मतदारात चर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष प्रवक्ते अशोक भंडगे यांच्या उमेदवाराची चर्चा महाराष्ट्रभर पसरली मुंबई आणि कोकण पदवीधर तर मुंबई आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर कोण निवडून येणार याची सध्या महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे पण यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा की शिक्षक सध्या जागृत झाल्याचं दिसून येत जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना काही शिक्षकांनी सांगितलं की खरा उमेदवार हा शिक्षक असेल तरच आमचे प्रश्न मार्गी लावू शकतो म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष अशोक भंडगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत त्यांना रात्र शाळेचे शिक्षक तसंच इतर सर्व पंधरा हजार मतदारच नाही तर सर्व शिक्षकांचे महत्वाचे प्रलंबित प्रश्न माहिती आहेत तसंच त्यांचा शिक्षण विभागातील सर्व अधिकारी वर्गाचा संपर्क असल्यामुळे आमचं मत त्यांना असेल तर त्यांनी इतर सर्व मतदारांनाही आवाहन केलं की आपलं अमूल्य मत हे राजकीय उमेदवार यांना न करता आपल्या हक्कासाठी सतत लढा देणाऱ्या अशोक भंडगे यांना द्या तेच आपल्याला न्याय मिळवून देतील तसेच हो या प्रसंगी अशोक भंडगे यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज न्यूजशी बोलताना प्रचाराबद्दल सविस्तर माहिती दिली सर मुंबई शिक्षक मतदार संघाचे उमेदवार अशोक बडगे सर यांच्या कामगिरीकडे तुम्ही कसं पाहता आणि एक शिक्षक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि जेव्हा एखादी अनुभवी शिक्षक ज्यावेळेस त्या पदावरती जाईल आणि जे शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने मार्ग लावतील या संदर्भात काय शिक्षक मतदारसंघामधून अशोक मुरधीर भंडगे हे उमेदवार म्हणून उभे आहेत या अशोक मुरधीर भंडगे यांनी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून शिक्षकशेलची स्थापना करून ग्रासरूट लेवलला काम केलं त्याचा परिणाम असा झाला की शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जास्तीत जास्त सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याला त्या त्याच्यामध्ये यश आले आहे आणि ह्याचाच मुद्दा असं घरी धरून राष्ट्रवादी काँग्रेसने त्याला प्रवक्ते पदावर नेमणूक केलेली आहे या संदर्भात त्यांनी काम करत असताना ज्या शाळेमध्ये त्यांच्या अडचणी नॉनव्या अडचण असेल अप्रुलची अडचण असेल किंवा सेवसनच्या अडचण अडचण असेल ह्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यापैकी बऱ्याच प्रश्नात यशही मिळवलं आतापर्यंत आम्ही ज्या ज्या ठिकाणी अशोक मुरले भंडगे प्रचारासाठी जातो तिथं बऱ्याच शिक्षकांचं म्हणणं असं आहे की हे भंडगे आतापर्यंत आमचं काम केलेलंच पण जर हे आमदार झाले तर अधिक जोमान काम करतील अधिक प्रश्न आमचे सोडवतील असं त्यांनी आमच्या त्यांच्या बोलण्यात आम्हाला लक्षात आलं दुसरा मुद्दा असा की बऱ्याच वेळा जे निवडणूक आहे काही काही वेळा कसं असतं की नेते किंवा पार्टी मतदान हातात म्हणजे ते निवडणूक हातात घेते परंतु आता आमच्या अशात लक्षात आलं की आणि हे निवडणूक त्यांच्या हातात घेतली असून या निमित्तानं मला हेच सांगायचं की अशोक मुरजर बंडगे यांच्या नावासमोर एक नंबरचं अंक लिहून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील व त्या आमदार शंभर टक्के होतील असा त्यांनी आम्हाला विश्वास दिला काय शिक्षक मतदार संघामध्ये ज्यावेळेस अनुभव जे अशा पद्धतीने आज तुम्ही काम करताय तर त्यांच्याकडे शाळेचा जो अनुभव आहे गेले वीस तो त्याच्या व्यतिरिक्त जे शरद पवार जे चंद्रजी एन सी पीसाठी जे एक शिक्षक म्हणून ते शिक्षण विभागावर एक अध्यक्ष म्हणून काम करतात त्यामुळे त्यांना सर्व शिक्षकांची एक जाणीव आहे आणि त्याचा जो फायदा आहे सर्व शिक्षकांना कशा पद्धतीचा होणार तुमचा अनुभव आहे सर्वसाधारण आतापर्यंतचे जे आमदार आहेत ना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं फार कठीण असायचं पण आता जे अशोक मुरलीधर बंडगे हे जे माझे सहकारी आहेत आणि त्यांच्याशी आम्हाला कुठलीही समस्या जर असेल तर सांगायला म्हणजे दडपण येणार नाही आणि आम्ही सहजरित्या त्या त्यांना आमच्या प्रत्येक समस्या सांगू शकतोय इतर जे आत्तापर्यंतचे आमदार होते त्यांच्यामध्ये म्हणजे त्यांना जाणं भेटणं अतिशय मुश्किल असायचं पण हे ग्राउंड लेव्हलचे शिक्षक आहेत शिक्षकांच्या अनेक समस्या आतापर्यंत त्यांनी सोडवलेल्या आहेत त्यामुळं जेवढ्या काय आमच्या समस्या असतील मला खात्री आहे की ते व्यवस्थितपणे आमच्या न्याय मागण्या सरकार पुढं मांडतील आणि त्या मान्य करून घेतील अगदी शंभर टक्के फायदा होईल कारण जे शिक्षक नसतात आणि ते उभं राहतात निवडून येतात तर त्यांना शिक्षकाच्या समस्या अजिबात माहीत नसतात पण आता यावेळी यावेळी आमचे बंडगेसर उभं राहिल्यामुळं ते स्वतः अनुभव आहेत त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावा लागलेले आहेत त्यांच्याबरोबर आम्ही पण होतो आणि कोणकोणत्या समस्या येतात आतापर्यंत खूप समस्यांना सोडवलेल्या आहेत डिपार्टमेंटच्या असो की इतर कुठलेच सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक त्यांनी बहुमल असं प्रकारचं कार्य केलेलं आहे त्यामुळं शिक्षकांच्या ज्या काही अडचणी असतील त्यांना स्वतःला माहित आहेत त्यामुळे त्या सहज त्या ते सोडवू शकतील असं मला वाटतं समस्या तर अशा पुष्कळ आहेत जर संच मान्यता आहे विद्यार्थी संख्या जर समजा वीस असेल तर शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत राहू शकतो पण वीसपेक्षा जर एक जरी विद्यार्थी कमी असला तरी त्या ठिकाणी शिक्षकाला मान्यता मिळत नाही जर विद्यार्थी समजा पंधरा असेल तर अशा सुद्धा शासनाने एक शिक्षकाची नेमणूक केली पाहिजे आणि मला वाटतं ही, ही समस्या जी आमची आहे ती सर सरकारपर्यंत पोहोचवतील आणि ती आमची समस्या पूर्ण करतील त्यानंतर अनेक अशा समस्या आहेत दुसऱ्या की नाईट शाळेमध्ये विद्यार्थी कामान डायरेक्ट शाळेत येतात तर अशा विद्यार्थ्यांना पुस्तक वह्या पेन पेन्सिल यांची समस्या असते तर त्यासुद्धा सरकारने आमच्या ह्या मुलांना रात्रीच्या द्याव्यात असं मला वाटतं त्यानंतर खाऊचा प्रश्न आहे कामून आलेले विद्यार्थी जर समजा पोटात काय नसेल तर ले ले का ते व्यवस्थित अभ्यास करू शकत नाही अभ्यासाकडे लक्ष लागत नाही त्यांचं तर ही जी समस्या आमची आहे ती समस्यासुद्धा आम्ही श्रीत सर यांच्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं की या सगळ्या ज्या समस्या आहेत विद्यार्थ्याच्या असतील शिक्षकाच्या असतील या सगळ्या समस्या आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही असा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि नक्कीच ते आम्ही आतापर्यंत खूप ठिकाणी त्यांचा प्रचार करण्यासाठी गेलेलो आहे के मधल्या सगळ्या शाळा जवळजवळ त्या इंग्लिश मिडियम असतील उर्दू असतील हिंदी मिडियमचे असतील सगळ्या शिक्षकांशी संपर्क साधलेला आहे आणि सर्वांनी माझे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही यांनाच एक नंबरचं मत देऊ आणि त्यांना भरघोस मतानं निवडून देऊ कशा तुमचा प्रचार सुरू आहे एक तर वीस वर्षाचा तुमचा अनुभव आहे त्या ऑलरेडी तुम्ही त्याच्या अगोदरच एन सी माध्यमातून तुम्ही प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचलेले आहेत गेली अनेक वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय त्याचा फायदा आता कशा खरं आहे अगदी दोन वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिक्षक का विभाग सुरू करण्यात आला आणि त्या विभागाचं मुंबई अध्यक्षपद ज्यावेळी माझ्याकडे देण्यात आलं त्यावेळी मला असा अनुभव आला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या ठिकाणी शिक्षक विभाग असावा अशा प्रत्येक शिक्षकांची मागणी होती आणि तो हेतू समोर ठेवून या ठिकाणी विभाग सुरू करण्यात आलेला आहे अगदी वीस वर्ष या शिक्षकापर्यंत मी काम केलेलं आहे आणि आपणास सांगताना आनंदो की बी ए बी एड एकात्मिक हा जो कोर्स आहे तो गारगोटी के एच कॉलेज गारगोटी येथे मी पूर्ण केलेला असून असे कितीतरी शिक्षक मुंबई विभागामध्ये कार्यरत आहेत काम करतात आणि ते माझ्यासाठी प्रचारात उतरलेले आहेत प्रत्येकाने या विभागासाठी मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये अशोक मुरलीधर भंडगे सहा नंबर अनुक्रमांकमध्ये एक अंक एक क्रमांक टाकून आपल्याला मोठ्या मताने बहुमताने जिंकून देण्याचं आश्वासन केलेलं आहे आम्ही तसा प्रचारही करत आहोत खरं पाहिलं तर मुंबई विभागामध्ये प्रत्येक शिक्षकाची भूमिका आहे की शिक्षक हा शिक्षक आमदार असावा आणि त्या हेतूने आम्ही प्रेरित होऊन अगदी सहा महिने प्रचार करत आहोत राष्ट्रीय विद्या प्राधिकरणाने जे प्रशिक्षण आयोजित केलेले होते राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या प्रशिक्षणामधून आम्ही चांगल्या प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचून आम्ही एक उमेदवार आहोत अशी कल्पना देऊन त्यांच्यापर्यंत पोचण्याचं काम केलेलं आहे मुंबई विभागामध्ये अशोक मुरलीधर भंडगे या नावाने सामाजिक स्तरावरती शैक्षणिक असो आरोग्यदायी असो किंवा माझ्या जय मला सामाजिक भौतिक संस्थेच्या वतीने मुंबई विभागामध्ये शिक्षकांसाठी विद्यार्थ्यांसाठी किंवा अनेक कार्यकर्त्यासाठी काम करत असताना फार मोठा अनुभव आहे आणि प्रत्येक शिक्षकासाठी आपण तो कामाला आणणार आहोत आणि मदत करणार आहोत तो आ, नीगुण। आ, नीगुण। आ। सर प्रामुख्याने तुम्ही बंडे सरांच त्यांचं जे नेतृत्व आहे त्याकडे कसं पाहता आणि त्यांच्याकडनं प्रमुख जी अपेक्षा आहे तुमची कोणती आहे तुम्हाला असं वाटते की नाही ज्या वेळेस एक उमेदवार म्हणून माझ्याकडे येणार जो हक्काचा जर उमेदवार असेल त्याच्याकडनं मी सर्वप्रथम काम करून घेईल म्हणजे सर कोणतीही समस्या असो लगेच ती समस्या सोडवण्यासाठी उभे असतात त्यामुळे आम्हाला तर तो अनुभव आहे त्यामुळे मुंबईतल्या इतरांनाही

शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या आणि शाळेच्या काय समस्या असतात त्या पूर्ण त्याची जाणीव आहे त्यामुळे ते इतरांपेक्षा लवकर समस्या सोडवू शकतील याचा मला विश्वास आहे मी सर्वांना विनंती करतो की सरांना सर्वांनी मतदान करावं ते आपल्यापैकीच एक आहेत आणि आपल्या सर्व समस्या सोडवतील याचा मला विश्वास आहे महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका